रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव Swati Nitin Narale आहे आणि माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आता मी पा पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझा पहिला Vlog सा सुरुवात करत आहे. आणि पहिला Vlog सुरुवात करण्यासाठी मी पहिलं तर गेले आहे माझ्या घराशेजारचं एक मंदिर आहे वाघजाई मातेचं, तिथं मी गेलेले आहे दर्शनासाठी. आणि तिथं जाऊन पांडुरंगाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची, म्हणजे दोघांची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, वाघजाई मातेची मूर्ती आहे, गणपतीची आहे, स्वामींची आहे, महादेवाची पिंड आहे. या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या पहिल्या व्लॉगला सुरुवात करते. आणि तसंच आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तिसऱ्या गुरुवारची मी छान पूजा केलेली आहे, उपवास आहे, घरातल्या देवांची पूजा करून, महालक्ष्मीची पूजा करून मी लवकरच पूजा केली उपवास असल्यामुळे. आणि दारात एक छोटीशी रांगोळी काढून मी त्याच्यामध्ये म्हणजे छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. आणि जेवणामध्ये मी चपाती, बटाट्याची भाजी आणि आमटी बनवलेली आहे. सिंपल जेवण करून उपवासाची सांगता केली आहे. आणि हा माझा पहिला चॅनल पहिला व्हिडिओ आहे. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.